मी मुंबईमध्ये 1986पासून या ठिकाणी येतोय आणि 30-35 वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो. काल रात्रीसुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर 10 वाजता एक 2 चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा, तुम्हाला जेवायला कोणी दिलं? त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं. मी त्यांना त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो, ये बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी 8-10 लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. यापूर्वी या कॅन्टीनमध्ये 15-15 दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं, अंडी 15-15 दिवसाची, 4-4, 5-5 दिवसाच्या भाज्या. या संदर्भात मी MDकडे तक्रार केली, मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली. एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं, मराठी सांगितलं, हिंदी सांगितलं, इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका, आमदारांच्या जीवनाशी खेळू नका. आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात 10,000 ग्रामीण भागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावनेत त्या ठिकाणी जातात. पण जो कॅन्टीनचा मालक आहे, ज्याला 30 वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो, कोण्या अधिकाऱ्यांचे साटलोट आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती. आज काही उबाठाच्या Sanjay राऊतनी माझ्यावर टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी आहे, पण 10 वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्येच्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या Sanjay राऊतला त्याच्या हा दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे तर त्याची काय मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी vidhan bhavanमध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, तुम्ही आहार समितीचे अध्यक्ष आहात.
मी आत्ताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो. त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी 3 महिन्याआधी, 2-3 महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या, पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला, MDला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली. आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या आहेत की हे जे या ठिकाणी जे जेवण मिळतात हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
भाऊ, तुम्ही म्हटलात की तुम्ही एका विशिष्ट व्यक्तीला 30 वर्षापासून एक कॉन्ट्रॅक्ट दिलं जातंय.
सर, हे सगळं बरोबर आहे, पण त्यांना मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? मारहाण करणं कितपत योग्य आहे?
ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
पण तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही सभागृहात माणूस आहे, तुम्ही
मी आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
भाऊ, तुम्ही म्हटलात की 30 वर्षापासून ते कॉन्ट्रॅक्ट एका व्यक्तीला दिलं जात आहे.
हिंदी बोला, आपके साथ क्या हुआ था और आपने हाथ क्यों उठाया है?
नेमका तो व्यक्ती कोण आहे? तो मराठी आहे, अमराठी आहे, काय नेमकं आहे?
मला मराठी अमराठीच्या वादात जायचं नाही, पण मला वाटतं साऊथ इंडियन लोकांकडे हा कंत्राट नेहमी मी सारखा पाहून राहिलेलो आहे.
सर, एक बार बताइए कि आपने जो हाथ उठाया, क्या वाकया था और क्यों हाथ उठाया आपने? आपने जो हाथ उठाया कैंटीन बॉय के ऊपर, क्या वाकया घटा और आपको क्यों करना पड़ा?
देखिए, जब कोई मुझे पॉइजन खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा? बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको. बाला साहब ने हमको सिखाया कि अगर कोई आंख पर आता है तो उसके साथ में भिड़ जाना है. इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो उस टाइप की थी.
लेकिन sanjay raut ने कहा है कि जिस प्रकार से आपने दादागिरी की है वो ठीक नहीं है.
sanjay raut को पूछिए कि राजन बेचारे ने क्या किया था 10 साल पहले दिल्ली में, जब एक वेटर ने उनको रोटी खाना परोसा था, वो खाना ठीक नहीं था, तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके उठा के उनको मारा था. जब sanjay raut कहाँ गए थे? हा, आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी पोळी कोंबली होती, त्या मुस्लिम रोजा होता, त्याचा रोजा तुम्ही तोडला होता, त्याच्या तोंडामध्ये अन्न कोचून. मी तर काही असं केलं नाही.
सर, हिंदी से
मुळात आहार भोजन समितीचे अध्यक्ष असतात ते एकंदरीतच या प्रकारामध्ये नेहमी नमती भूमिका घेतात, म्हणून या लोकांचं पावतं आणि आमदारांना निकृष्ट जेवण मिळतं, अभ्यागतांना पण मिळतं.
मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही, त्या कॅन्टीनमध्ये येणारा प्रत्येक कोणी असो, तो पत्रकार महोदय असतील, आमदार असतील, अधिकारी, कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता, या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे.
त्या कॅन्टीनच्या किचनची पाहणी वगैरे आज काही करणार आहात का?
आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतःच जाऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.